मित्रांनो नमस्कार, आज आहे पंधरा मार्च आणि संध्याकाळचे सात वाजत आहेत. मित्रांनो, आज मध्यरात्रीनंतर राज्यातील वातावरणामध्ये बदल होणार आहे. महत्त्वाची अपडेट आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा. मित्रांनो, उद्या म्हणजेच सोळा मार्चच्या दरम्यान दुपारनंतर बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये वादळी स्वरूपाचा मुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो आणि बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह या ठिकाणी गारपिटीची शक्यता देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, सविस्तर माहिती जाणूनच घेऊयात. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी बंगालच्या उपसागराच्या दरम्यान पूर्व किनारपट्टीलगत भागाच्या दरम्यान या ठिकाणी कमी दाब क्षेत्राची निर्मिती होताना तुम्हाला बघायला मिळत असेल आणि याच कमी दाब क्षेत्रामुळे या ठिकाणी याचा प्रभाव राज्यावरती आपल्याला दिसून येत आहे. बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी पावसाचे ढग या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे आणि जिल्ह्यांमध्ये, राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, सोबतच अरबी समुद्रामधून देखील या ठिकाणी वाऱ्यांचा वेग पश्चिम किनारपट्टीलगत भागापासून आतमध्ये आपल्याला होताना बघायला मिळत आहे आणि बऱ्याचशा भागामध्ये ढगांची दाटी देखील उद्या दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकते. या दोन प्रणालीमुळे राज्यातील वातावरणात मोठ्या प्रमाणात बदल या ठिकाणी सोळा मार्चपासून आपल्याला बघायला मिळू शकतो आणि उद्या दुपारनंतर बघ बघायचं झालं तर बऱ्याचशा भागामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. यामध्ये सर्वात आधी जर बघितलं तर विदर्भातील जो पूर्वेकडचा भाग आहे म्हणजेच नागपूर आहे, यामधले सविस्तर जर गाव बघायचं झालं तर गो घोटी आहे, भंडारा, उमरेड, त्यानंतर वर्धा, कोंढाली आणि संसार या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर गोंदिया आहे, वारशिवनी, परसवाडा आणि शिवनी या भागात देखील वाऱ्यासह आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. सर्वत्र पावसाची शक्यता राहणार नाही, परंतु विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी आपल्याला वाऱ्यासह पाऊस बघायला मिळू शकतो. त्यानंतर डोंगरगड आहे, दुर्ग आहे, त्यानंतर धमतारी आहे, त्यानंतर कांकेर आहे, अंबागड चौकी, कापसी आहे, देसाईगंज, गडचिरोलीचा उत्तरेकडचा परिसर या भागामध्ये जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारनंतर या भागामध्ये म्हणजेच सोळा मार्चच्या दरम्यान दुपारनंतर या भागात बघायला मिळू शकतो. आणि आज मध्यरात्रीच्या दरम्यानच या भागात पावसाचे वातावरण तयार व्हायला सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्यानंतर कापसी आहे, चंद्रपूर, राजुरा आहे, त्यानंतर ताडोब्याचा आसपासचा परिसर, पांढरकवडा या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण वादळी वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर यवतमाळ, अमरावती, कारंजा, अचलपूर, अकोला, अकोट, आर्वी या भागात विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे ढग आपल्याला बघायला मिळू शकतात. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील या परिसराच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. जास्त करून या भागात पावसाची शक्यता राहणार नाही, परंतु पूर्वेकडच्या भागात या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता राहणार आहे. त्यानंतर कारंजा, वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड, नांदेड, वाघला, सैलू, लोणार, माजलगाव या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला हलक्या पावसाचे ढग म्हणजेच हलक्या पावसाच्या सरी या भागामध्ये बघायला मिळू शकतात. वारे देखील वाहण्याची शक्यता उद्या दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो या ठिकाणी लातूर आहे, अहमदपूर, उदगीर, बसव कल्याण, परळी, कैज, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण निर्मितीचे कार्य आज मध्यरात्रीपासूनच होण्याची शक्यता आहे. याच्या मागचे खास कारण म्हणजे या ठिकाणी पश्चिमकडून जे म्हणजेच अरबी समुद्रामधून जे वारे आतमध्ये येत आहे या प्रणालीद्वारे ढगांची दाटी या प्रदेशामध्ये आपल्याला दिसून येईल आणि या सोबतच हलक्या पावसाची शक्यता देखील वादळी वाऱ्यासोबत या भागात राहू शकते. सोबतच अकलूज, सातारा, सांगली, वैजापूर, कोल्हापूर या परिसरामध्ये देखील वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर, माजलगाव आहे या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढग आपल्याला उद्या दुपारनंतर या भागात बघायला मिळू शकतात. तर पालघर, मुंबई, नाशिक, त्यानंतर डहाणू आहे, इगतपुरी, वाडा या भागात देखील आज मध्यरात्रीच्या नंतर पावसाचे वातावरण आपल्याला दिसून येऊ शकते. परंतु सोळा मार्च दुपारनंतर या भागात पावसाची शक्यता राहणार नाही, परंतु वारे वाहण्याची शक्यता आहे. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो या ठिकाणी अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामधून या ठिकाणी कमी दाब क्षेत्राच्या प्रणालीमुळे राज्यातील वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर सोळा मार्चच्या नंतर या भागात पावसाची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येईल आणि तशी अपडेट आपण व्हिडिओमध्ये देतच राहू. तर मित्रांनो तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.